लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
माझ्या सासऱ्यानं माझ्या बायकोला जीवे मारून टाकलंय आणि ही घटना आत्ताच घडली आहे. मी मंदिरात लपून आहे, मला पोलीस मदत हवी आहे, असा कॉल लोणी पोलीस ठाण्याला डायल 112वर आल्यामुळं पोलिसांची धावपळ झाली. मात्र संबंधित ठिकाणी जाऊन चौकशी केली असता असा कोणताही प्रकार घडला नसल्याचं दिसून आलंय. त्यामुळं चुकीचा कॉल केल्यानं लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 16 डिसेंबरला लोणी पोलीस ठाण्याला डायल 112वर सायंकाळी 7:30च्या सुमारास सागर मुळेकर, राहणार दाड बुद्रुक, तालुका Rahata यांचा मोबाईल नंबर 9699902140 ह्याच्यावरून कॉल आला की माझ्या सासऱ्यानं माझ्या बायकोला जीवे मारून टाकलंय आणि ही घटना आत्ताच घडली आहे, मी मंदिरात लपून बसलोय, मला पोलीस मदत हवी आहे, असा कॉल येताच लोणी पोलीस तात्काळ दाड बुद्रुक या ठिकाणी जाऊन पोहोचले. तर कॉल करणाऱ्या मोबाईलवर संपर्क केला असता सागर मुळेकर यांनी सांगितलं की माझ्या मोबाईलवरून आमचे नातेवाईक वसंत केशव चव्हाण यानं त्याच्या नातेवाईकांना फोन करायचा आहे असं म्हणून मोबाईल घेऊन लोणी पोलीस ठाण्याला 112वर फोन केलाय असं सांगितलं. या घटनेच्या अनुषंगानं कॉलरची पत्नी सीमा केशव चव्हाण, राहणार थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, हल्ली राहणार दाड बुद्रुक, तालुका Rahata यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की सदर कॉलप्रमाणे कोणताही वाद झाला नाही, असा कोणताही प्रकार घडला नाही आणि त्यांची कोणत्याही प्रकारची तक्रार नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळं कॉलर यांनी डायल 112वर चुकीचा कॉल केला म्हणून लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विनाकारण डायल 112वर चुकीची माहिती देऊन अफवा पसरू नये असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून केलं गेलंय.
काल लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 16/12/2024 रोजी सायंकाळी 8:30 8 वाजेच्या सुमारास डायल 112वर इसम नामे वसंत चव्हाण यांनी कॉल केला की त्यांची पत्नी यांचा त्यांचे सासरे यांनी खून केला आहे, ते राहणार दाड बुद्रुक तालुका Rahata येथील आहे, असा कॉल केला. त्यानंतर सदर कॉलच्या अनुषंगानं आमच्या कर्तव्यावर असलेले अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली.
तर सदरचा तसा काही प्रकार घडलेला नव्हता व कॉलर यांनी खोटा कॉल करून व चुकीचा कॉल करून माहिती कळवली होती. त्या अनुषंगानं त्यांनी चुकीची माहिती डायल 112वर कळवल्यामुळे त्यांच्या विरुद्ध BNS कलम 217 प्रमाणे आपण गुन्हा नोंद केलेला आहे. सदर कॉलर यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते, डायल 112वर माहिती देताना चुकीची माहिती कळू नये आणि जेन्युइन असेल, खरोखर अडचणीच असेल तर डायल 112 नंबर हा आपल्या सर्वांसाठी आहे, 24 तास अवेलेबल आहे. पोलीस आपल्या सेवेसाठी सतर्क आहेत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, उपनिरीक्षक Ashish Chaudhari, head constable Salvi Rashinkar, police Naik Medhe, constable Sachin Barde यांनी केली आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Loni.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.